शिंदे आणि अजित पवारांचा पक्ष दिसणार नाही, संजय राऊत. प्रकाश आंबेडकरांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंबद्दल केलेल्या टीकेला प्रत्युत्तर देताना प्रकाश आंबेडकर कधी कधी खरं बोलतात. लोकसभा निवडणुकीनंतर eknathshinde आणि ajitpawar हे आणि त्यांचा पक्ष दिसणार नाही. भाजपा ढेकर देईल. राज्यात शिंदे आणि ajitpawar यांचा एकही खासदार निवडून येत नाही. दोघांनाही आपलं पक्ष विलीन विलीन करावे लागतील असं भाकीत राऊत यांनी केलेलं आहे.
मोदीचा पॅटर्न आहे, शिंदे दोन महिन्यानंतर दिसणार नाहीत असं प्रकाश आंबेडकरांनी सांगितलेलं आहे.
प्रकाश आंबेडकर अनेकदा खरं बोलतात आणि त्यांना चांगलं उत्तम भविष्य कळतं राजकीय. आम्ही सुद्धा गेल्या काही दिवसापासून हेच सांगतोय, लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये eknathshinde आणि ajitpawar, eknathshinde आणि ajitpawar हे दोन्ही नेते आणि त्यांचे पक्ष अजिबात दिसणार नाही. भाजपने गिळून ढेकर दिलेली असेल.
राष्ट्रवादी आणि शिवसेना जी भाजपाला सपोर्ट दिलेली शिवसेना राष्ट्रवादी आहे, त्यांनी स्वतःच काही सांगत नाहीत, भाजपाचं सगळं मार्केटिंग करतायत, स्वतःकडे सांगायचं तर काहीच नाही.
नाही, ह्यांच्याकडे अस्तित्वच नाही आहे स्वतःचं. एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मी तुम्हाला कालही सांगितलं, ajitpawar ह्यांच्या पक्षाचा एकही खासदार निवडून येत नाही. भविष्यात हे भाजप पक्षामध्ये विलीन होतील. एकनाथ शिंदेसुद्धा यांचासुद्धा एकही खासदार निवडून येण्याची शक्यता नाही. अशा वेळेला हे करणार काय? यांना भाजपचंच टाळ कुटत बसावे लागणार आहे ना.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.